सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्या, शेकापच्या शिष्टमंडळाची शासनाकडे मागणी. raigad जिल्हाधिकारी यांना निवेदन. अवकाळी पावसाने भातशेतीचे अतोनात नुकसान. अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर आज शेतकरी कामगार पक्षाच्या शिष्टमंडळाने आज जिल्हाधिकारी किशन जावळे यांची भेट घेतली. यावेळी शेकापच्या वतीने शासनाला निवेदन देण्यात आलं. अवकाळी पावसामुळे शेतात कापून ठेवलेल्या भाताची कणसं भिजून नुकसान झाले, तर उभं पीक आडवं झालं आहे. शेती आणि शेतकऱ्यांची गंभीर स्थिती पाहता शेतीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली.
ताई, शेतकरी कामगार पक्ष म्हणून राज्यातली जी सध्याची अवकाळीची परिस्थिती आहे, काय नेमकी शेतकरी कामगार पक्षाची भूमिका असेल?
तुम्ही यावेळेस पाहिलं की अगदी ऐन दिवाळीत मुसळधार असा पाऊस आणि वादळ झाला, त्याच्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. raigad अखंड महाराष्ट्रात त्यांचं नुकसान झालं. आमचे नेते आणि पक्ष संघटनेकडनं आमची मागणी आहे की या सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे झाले पाहिजे आणि त्वरित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि नुकसान भरपाई फक्त अनाऊन्स न होता ते पैसे शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात लगेच मिळाले पाहिजे, ही शेका पक्षाने मागणी केली आहे.